अंगणात तुळस आणि शिखरावर कळस हीच आहे महाराष्ट्राची खरी ओळख. कपाळी कुंकू आणि डोक्यावर पदर हीच आहे सौभाग्याची ओळख. माणसात जपतो माणुसकी आणि नात्यात जपतो नाती ही आमच्या सणाची ओळख. नमो तुलसी कल्याणी, नमो विष्णुप्रिये शुभे, नमो मोक्षप्रदे देवी, नमः संपत्प्रदायिके. तुळशी विवाहाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे तुळशी विवाह. सकाळी पार्किंग स्वच्छ करायची होती म्हणून गाडी बाहेर घेतली. त्यानंतर धुवून स्वच्छ केलं. पार्किंगमध्येच एवढी समोर जागा आहे, तिथं तुळशी विवाह करायचा आहे म्हणून त्यामुळं अगोदर स्वच्छ करून घेतलं. त्यानंतर रांगोळी ते काढली. घरातली कामं आवरून सायंकाळचा मुहूर्त आहे 5:30 ते 7चा. तर घरातली कामे आवरल्यानंतर मी 4ला साडी शृंगार तुळशीचा केला. त्यामध्ये 1 तास गेला माझा. त्यानंतर मग मी चौरंग मांडला, त्यावर आसन टाकले आणि मुहूर्ताच्या वेळेला पूजेला सुरुवात केली. सगळ्यात अगोदर मी दिवा लावून घेतला. त्यानंतर कलशाची स्थापना केली आणि गणपती बाप्पाचा अभिषेक केला. 11 वेळा पाणी, 11 वेळा दूध, 11 वेळा पाणी असा अभिषेक केला. हळदी कुंकू ते वाहिलं. त्यानंतर बालकृष्णाचा अभिषेक केला. 11 वेळा पाण्याने, 11 वेळा दुधाने, 11 वेळा परत पाण्याने.
बाळकृष्णाला नवीन वस्त्र ते घातले. त्यानंतर तुळशी मातेचा पण असाच अभिषेक करून घेतला. अभिषेक झाल्यानंतर ओठी, खण, पाच फळ, बांगड्या, शृंगाराचं सामान ठेवलं.
मिठाई, फळ. त्यानंतर बाळकृष्णाला हळदी लावून घेतली आणि तुळशीला पण हळदी लावून घेतली. बाळकृष्णाला मंडोळ्या समोर ठेवून दिल्या, कारण की बाळकृष्ण खूप छोटे आहेत आणि त्यामुळे त्यांना ते नाही बसत, तर मग समोर ठेवून दिल्या मी आणि तुळशी मातेला बांधून घेतल्या.
मंगलाष्टका म्हणून तुळशी विवाह संपन्न केला.
शुभमंगल सावधान.
मंगलाष्टका झाल्यानंतर माझ्या मुलांनी बाळकृष्णाला हार घातला, मुलींनी तुळशी मातेला घातला. हार घातल्यानंतर मी तुळशी मातेला मंगळसूत्र घालून घेतले आणि जोडवे ठेवून दिले. तर बाळकृष्णांचा आणि तुळशी मातेचा विवाह संपन्न झाल्यानंतर आरती करून घेतली.